नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. आजकाल प्रवासात खाण्यासाठी घरून काही करून न्यावे लागत नाही, अनेक सोयी उपलब्ध आहेत. पण पोट बिघडून प्रवासाचा विचका होऊ नये यासाठी आणि पूर्वीच्या काळी एवढ्या सोयी पण नव्हत्या, तेव्हा प्रवासात हमखास घरून करून न्यावं लागायचं. जवळपास महिनाभर टिकणारी गुळाची गोड दशमी नेली जात असे. तर अशी ही एनर्जेटिक गुळाची दशमी कशी करायची हे आपण बघणार आहोत. आणि त्यासाठी 1 कप बारीक चिरलेला गूळ मी इथे घेतला आहे आणि त्यामध्ये पाव कप पाणी टाकून घेत आहे. कुकरमध्ये पाणी टाकून भांडं ठेवलं आहे. आता झाकण लावून याच्या 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्या करून झाल्या आहेत. आता याची वाफ काढून आपण हे भांडं बाहेर काढून घेऊया. 2 ते 3 शिट्या केल्यामुळे गूळ चांगला विरघळतो. आता हे गूळ पाणी ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत त्या भांड्यामध्येच गाळून घ्यावं. त्यामुळे गुळामध्ये काही काडकचरा आणि खडे असतील तर ते निघून जातील. हे बघा, गूळ पूर्ण विरघळला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकून घेत आहे. यामध्ये मावेल एवढं गव्हाचं पीठ टाकून पीठ हे पुरी एवढं घट्ट मळून घ्यायचं आहे. आवडत असेल तर यामध्ये तुम्ही बेसन पीठ देखील घालू शकता. हे पीठ जर का सैल मळले तर दशम्या वातड होतात. नेहमीपेक्षा गुळाच्या पाण्यामध्ये पीठ थोडंसं जास्त मळलं जातं. साधारणपणे 1 कप गूळ घेतला असेल तर त्याच्या दुप्पट एवढी कणिक लागते. पीठ घट्ट मळून घेतल्याने दशम्या खुसखुशीत होतात. गोळा मळून घेताना आवश्यकता वाटल्यास पाण्याचा हात लावून घ्यावा. असा घट्ट मळून घेतलेला गोळा 10 ते 15 मिनिटांसाठी मुरू द्यावा. 10 ते 15 मिनिटांनंतर याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून नीट मळून घ्यावे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे याचे गोल गोळे करून घ्यायचे आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराच्या याच्या 8 दशम्या तयार होतील. गुळामुळे आयर्न तर मिळतेच, पण एनर्जी देखील मिळते. त्यामुळे एक दशमी खाल्ली तरी देखील लवकर भूक लागत नाही. असे या पिठाचे मी गोळे तयार करून घेतले. आता यातील एक गोळा मी घेतलाय. थोडासा चपटा करून पीठ लावून तो मी फुलक्यासारखाच लाटून घेत आहे. या दशम्या पोळीसारख्या पातळ न लाटता याप्रमाणे लाटून घ्याव्यात. दरम्यान मी तवा तापायला ठेवला होता. आता यावर दशमी टाकून शेकून घेऊयात. दशम्या शेकताना गॅसची आच ही मध्यम ठेवावी. गॅसची आच एकदम कमी असेल तर दशम्या ह्या कच्च्या राहू शकतात. दशम्यांना दोन्ही बाजूने थोडं थोडं तूप किंवा तेल लावून शेकून घ्यायचे आहे. दशम्या जास्त शेकल्या गेल्यास कडक होतात आणि मग चावायला त्रास होतो. तसेच मोठ्या आचेवर शेकल्यास देखील त्या कच्च्या राहू शकतात. याप्रमाणे दशम्या शेकून घ्यायच्या आहेत.
या दशम्यांबरोबर आंबट लोणचं आणि शेंगदाण्याची कोरडी चटणी भारी चव देते. तसेच हे सगळे पदार्थ टिकणारे पण आहेत. सगळ्यांना आवडणाऱ्या एनर्जेटिक अशा या दशम्या तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. आणि अजूनपर्यंत अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.